बोलण्याचं स्वातंत्र्य, फ्रीडम ऑफ स्पीच या नावाखाली कुणी कसंही नागवं नाचायचं, नंगा नाच करायचा, अतिशय वाह्यात अशी कॉमेडी करायची, लूज कॉमेंट्स करायच्या, नेते असोत, महापुरुष असोत किंवा विरोधक असोत, कुणावरही बिभत्स अशी टीका टिप्पणी करायची आणि पुन्हा एका गटाला जाऊन मिसळायचं किंवा त्यांच्या पंखाखाली जायचं आणि आपले पाप झाकून घेण्याचा प्रयत्न करायचा. तर लाजा कशा वाटत नाहीत या लोकांना असा प्रश्न पडतो. आणि हे सगळं कशासाठी, तर केवळ फुटकळ फुकटच्या प्रसिद्धीसाठी. त्यामुळं हे जे काही कुणाल कामराच्या बाजूनं आज ऊर बडवून घेणारे आहेत ना, यांनी केतकी चितळे, कंगना रणावत, नारायण राणे यांच्याबाबतही जर का थोडा कळवळा दाखवला असताना तर मग हे खरोखरच स्वतःला पत्रकार, राजकारणी, समाजसेवक म्हणून घेणाऱ्याच्या पठडीतले असते. याच सगळ्या विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माणूस अति शिकला की थोडाफार वाह्यात होतो किंवा बावचळल्यासारखा करतो असं म्हटलं जातं. आता हा अनेक अभ्यासकांच्या किंवा अनेक जे काही तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्या अभ्यासाअंतीचा निष्कर्ष आहे आणि त्याचा प्रत्यय पदोपदी येऊ लागतो. म्हणजे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशी जी म्हण आहे ना, ती अशाच काही अतिशहाण्यांमुळं पडलेली असावी किंवा निर्माण झालेली असावी असं खात्रीलायक वाटतं. आता तुम्ही म्हणाल हे नेमकं काय बोलताय, कुठला विषय आहे, तर विषय आहे Kunal Kamra नावाच्या एका स्टँडअप कॉमेडियनचा. ही स्टँडअप कॉमेडी नावाची एक जी संकल्पना आहे ना, ती संकल्पना म्हणजे काय आहे की तुम्हाला घरात तुमच्या मित्रांमध्ये किंवा तुमच्या नातेवाईकात किंवा तुमच्या परिचितामध्ये जे काही बिभत्स, वाह्यात, फालतू बोलता येत नसेल ना, ते या स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली खपवलं जातं. म्हणजे या स्टँडअप कॉमेडीमध्ये येणारे बहुतांश जण, सगळेच नाही बरं का, पण बहुतांश जण हे एवढे टुकार आणि भिकार जोक सादर करतात ना की समोर बसलेले त्यांचे चेहरे अंधारात असतात किंवा त्यांच्यावर अंधार असतो, त्याच्यामुळं जो कॉमेडी करणार आहे त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून समोरचे फक्त हसल्याचा किंवा टाळ्या वाजवल्याचा आवाज येतो आणि मग जे कुणी त्याचे फॉलोअर्स असतील ना, ते पाहणारे टाळ्या मिळवतात किंवा व्ह्यू मिळवतात. एवढी भिकार संकल्पना आहे. पण कसं झालंय, या भिकार संकल्पनेला देखील कधी कधी धुमारे फुटतात आणि मग त्यातून कुणाल कामरासारखे काही व्रात्य किंवा खोडकर कॉमेडियन समोर येतात. आता हा कुणाल कामरा कोण, त्याचा काय इतिहास भूगोल आहे, यावर आपण सध्या तरी न बोललेलं बरं, कारण की तो काही एवढा मोठा नाही आहे. पण या कुणाल कामराने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर ज्या पद्धतीनं अतिशय विडंबनात्मक टीका टिप्पणी केली किंवा कविता सादर केली किंवा जे काही सो कॉल्ड त्यांनी कॉमेडी केली ना, ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला न पटणारी. पण महाराष्ट्राची संस्कृती जर का आपल्या फायद्याची असेल तर आणि तरच त्याचं समर्थन करायचं, अन्यथा गळे काढायचे अशी सवय लागलेली निखिल वागळे असतील, संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, हे सगळे जे एक जात जमा झालेले आहेत ना, हे आता कुणाल कामरासाठी गळे काढू लागलेले आहेत. आमचा प्रश्न हा आहे, केतकी चितळे नावाची एक अभिनेत्री, काय तिने पोस्ट केली होती हो? तिची स्वतःची कविता होती का? नाही. एका वकिलानं, विधिज्ञानं पोस्ट केलेली कविता तिने रिपोस्ट केली, एवढाच तिचा काय तो गुन्हा. त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते? तर हेच उबाठाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग या उद्धव ठाकरे सरकारनं काय केलं, तर जवळपास 22 ते 23 FIR त्या केतकी चितळेच्या विरुद्ध दाखल झाले आणि 40 दिवस तिला जेलमध्ये राहावं लागलं. म्हणजे ती चोर, दरोडेखोर किंवा आतंकवादी आहे, दहशतवादी आहे, अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली गेली हो. मान्य आहे ना, ती केतकी चितळेने ती कविता रिट्वीट केली असेल, समज देऊन सुद्धा सोडता येतं. म्हणजे मनसुख हिरेन नावाचा एक व्यापारी सचिन वाझेच्या कुटाण्यांमुळं किंवा उद्धव ठाकरेंच्या आशीर्वादामुळं पोलीस दलात परत आलेल्या सचिन वाझेमुळं त्याचा मृत्यू होतो, त्याचा खून होतो. त्या प्रकरणात उद्धव ठाकरे यांनी कधीच एवढी तातडीनं पावले उचलले नाही जेवढं केतकी चितळेला अटक करण्यासाठी. का तर तिने शरद पवारांवर टीका केली होती. म्हणले ज्यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं त्या जर का गुरुला किंवा दैवताला जर का कुणी नाव ठेवलं किंवा संजय राऊत ज्यांच्यामुळं आजही दिल्लीत मानाचं पान मिळवून आहेत, त्या शरद पवारांवर टीका केल्यानंतर त्याचे परिणाम केतकी चितळेला भोगावे लागणार हे निश्चित आहे. कंगना राणावत काय टीका केली होती तिने? उद्धव ठाकरेंच्या कारभारावरच केली होती ना. तुम्ही मुख्यमंत्री आहात, पंतप्रधान आहात म्हणल्यानंतर तुम्हाला जसे समर्थक तुमचे कार्यकर्ते हे तुमच्या होला हो मिसळणारे असतात, त्याच्यापेक्षा जास्त हे विरोधक असतात, ते तुमच्यावर टीका टिप्पणी करतात, तुमचे गुणदोष दाखवतात आणि ते तुम्ही खिलाडू वृत्तीनं स्वीकारले पाहिजे. पण तेवढी वृत्ती, खिलाडू वृत्ती ही तुमच्यात असली पाहिजे ना. ती वृत्ती बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती, उद्धव ठाकरेंमध्ये नाही आहे. फक्त टोमणे मारायचे, अगदी घालून पाडून बोलायचं, एवढंच काय ते त्या माणसाला येतं. असो, कंगना रनौत झाली. त्याच्यानंतर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणे यांनी एका सभेमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. अहो, त्यांना सुद्धा अटक करण्यापर्यंत मजल या उद्धव ठाकरे आणि त्यांच्या बगलबच्च्यांची गेली. मग जर का केतकी चितळे, कंगना रनौत किंवा माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना एक न्याय दिला जात असेल तर तोच न्याय कुणाल कामरालाच मिळाला पाहिजे ना. कुणाल कामरा यांच्या बाजूनं बोलतोय किंवा तो एकनाथ शिंदेवर टीका करतोय म्हणून त्याला मांडीवर बसून लोण्याचा गोळा खाऊ घालणार का? आहे कोण कुणाल कामरा? ज्या कुणाल कामरा सोबत म्हणजे लाज सुद्धा वाटत नाही, म्हणजे आमच्यासारख्या म्हणजे बीडमध्ये काम करणाऱ्या आमच्यासारख्या पत्रकारांना सुद्धा हे पत्रकार आहेत असं म्हणायला लाज वाटावी एवढा दर्जा बोलण्यातला संजय राऊतांनी घसरवलाय की काय अशी शंका येऊ लागते. म्हणजे कुणाल कामराचा आमचा DNA सारखा आहे. अरे तुम्ही राजकारणासाठी कुठं चाललात, कुणाचं समर्थन करताय, याला तरी थोडंफार काहीतरी अक्कल ठेवून बोललं पाहिजे असं वाटतं आम्हाला. पण काय माहिती आहे का, म्हणजे कितीही बोललं आणि कसंही बोललं तरी पालथ्या गाड्यावर पाणी जे म्हणतात ना, त्याच पद्धतीने आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट असं वागणूक एकंदरच काँग्रेस असो, उबाठा असो किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असो यांची सध्याची सुरू आहे. म्हणजे कुणाल कामराचा विषय हा एवढा मोठा झाला की त्याच्यावर दिल्लीमध्ये सुद्धा जया बच्चन किंवा इतर सारख्या लोकांनी लगेचच प्रतिक्रिया देणं क्रमप्राप्त वाटलं. अरे देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर कधी जया बच्चन यांनी राज्यसभेत तोंड उघडल्याचं दिसलं नाही. पण हे असले फुटकळ सेलिब्रिटी जे आहेत ना, हे सेलिब्रिटी तरी कशाच्या जीवावर येतो? काहीतरी असं वाह्यात बरळायचं, अक्कल शून्य सगळे दावे करायचे किंवा आपली अक्कल अति आहे असं ज्ञान पाजळायचं आणि त्याच्या जीवावर प्रसिद्धी मिळवायची, अशाच पद्धतीनं हे सगळं झालेलं आहे. बरं, यांचं समर्थन कोण करतंय? ज्या निखिल वागळे यांना आतापर्यंत 10-5 वेळेस याच उबाठा सेनेच्या लोकांनी चोप दिला, थोबाड फोडलं, ते सुद्धा समर्थन करतात तो कुणाल कामरासारख्यांचं. लाज वाटते की खरोखरच हे पत्रकारितेचे आदर्श म्हणून कधी काळी पाहिलं जायचं, निर्भीड पत्रकार म्हणून पाहिलं जायचं. राजकारण हे राजकारणाच्या जागेवर असावं, पण एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन आजपर्यंत कुणीही कुणावरही टीका केलेली नाही. अगदी यशवंतरावांपासून ते देवेंद्र फडणवीसांचा कालावधी जरी पाहिला तरी एवढ्या खालच्या पातळीवर कुणी गेलं नाही. आणि कुणावर तरी टीका केली आहे किंवा आपल्या नेत्यावर टीका केली आहे म्हणून छिटपुट तोडफोडीच्या घटना घडल्या असतील, पण निव्वळ 40-40 दिवस जेलमध्ये कोणाला टाकलंय असंही कधी दिसून आलं नाही. नारायण राणेंसारख्या सिनियर पॉलिटिशियनला तर भरल्या ताटावरून उठवलं होतं, त्यांना दोन घास खाऊ न देता याच उद्धव ठाकरे सरकारनं त्यांना अटक केली होती. म्हणजे किती तुम्ही सुडाचं राजकारण करणार आहेत आणि हाच प्रकार तुमच्या एखाद्या माणसाने किंवा तुमच्या विचारांशी मिळतं जुळतं असणाऱ्या माणसाने जर का केला तर तुम्ही त्याचं समर्थन करायला मागं पुढं पाहणार नाही. आणि त्यामुळंच म्हणजे असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सगळे इश्यू संपलेले आहेत बहुतेक आणि महाराष्ट्रामध्ये केवळ एकमेकाला शिव्या शाप द्यायच्या, एकमेकाची उनीदुनी काढायची, आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं मात्र वाकून पाहायचं, अशी पद्धत सुरू झाली की काय. आणि त्याच्यामध्ये हे कामरा खामरा यांच्यासारखे जे नादान आणि नालायक लोक आहेत ना, यांची भरती झाली आणि त्याच्यामुळं वागळे असतील, राऊत असतील यांच्यासारखाचा सुळसुळाट वाढला आहे. आणि या सुळसुळाट करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सरकारला लवकरच सोशल मीडियावर देखील अतिशय कडक प्रतिबंध घालावे लागतील. तेव्हाच हे जे असे तोंडात येईल ते ओकणारे किंवा बरळणारे आहेत ना, त्यांचा बंदोबस्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.